बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. काम पूर्ण न करताच कंत्राटदाराला महापालिकेनं पंच्याऐंशी लाख रुपये दिल्याचं प्रकरण माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी उघड केलं आणि एकच खळबळ उडाली. सुरुवातीला ठेकेदार श्रीप्रसाद वराळेच्या बिलावर महापालिका अधिकाऱ्यांच्या बोगस सह्या आहेत असं सांगण्यात आलं. त्याबद्दलची वस्तुस्थिती स्पष्ट करून कंत्राटदार वराळेनं महापालिकेतील टक्केवारीची सविस्तर यादीच जाहीर केली आहे. बिल मंजूर करण्यासाठी महापालिकेतील कोणता अधिकारी किती टक्के पैसे खातो याचं रेट कार्डच वराळेनं स्पष्ट केलंय. त्यामुळं महापालिकेतील खाबुगिरी, भ्रष्टाचाराची पाळंमुळं किती खोलवर रुजली आहेत हे दिसून येत आहे.
चांगले शिकलेले आणि सातवा आठवा वेतन आयोग लागू असलेल्या महापालिकेतील अधिकाऱ्यांची खाबुगिरी नवीन नाही. लोकप्रतिनिधींवर भ्रष्टाचाराचे आरोप होतच असतात, पण त्याच्या कितीतरी पटीनं नोकरशाहीमध्ये भ्रष्टाचार रुजलाय. Kolhapur महापालिकेत कंत्राटदार म्हणून काम करणाऱ्या श्रीप्रसाद वराळेनं अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांची थेट नावं आणि टक्केवारी सांगून ही कीड किती खोलवर रुजली आहे हे स्पष्ट केलंय. भूमिगत ड्रेनेज लाईनच्या कामासाठी दोन कोटी त्र्याऐंशी लाखाचं टेंडर मंजूर झालं. या कामासाठी आणलेल्या पाईपलाईनच्या ठिकाणीच श्रीप्रसाद वराळेनं प्रसारमाध्यमांना माहिती दिली. आजवर एक कोटी ऐंशी लाखाचं बिल मंजूर झालंय. त्यापैकी पंच्याऐंशी नव्हे तर सदुसष्ट लाख रुपये महापालिकेकडून मिळाले असून त्यातही काही अडव्हान्स रक्कम आहे असा दावा कंत्राटदार वराळेनं केलाय. हे पैसे मिळवण्यासाठी महापालिकेतील कोणत्या अधिकाऱ्यांना किती टक्क्यानं किती पैसे चारले याची यादीच श्रीप्रसाद वराळेनं प्रसारमाध्यमांसमोर स्पष्ट केली आहे. तसंच आपल्या बिलावर कुणाच्याही बोगस सह्या नव्हत्या असंही वराळेनं थेट सांगितलंय.
जागेवरती आता त्या आत्ता जे पाचव्या बिलातलं माझ्यावरती आरोप झालेला आहे तो पंच्याऐंशी लाख रुपये झालेला आहे, पण ते ॲक्च्युअल बिल मला सदुसष्ट लाख रुपये मिळालेले आहे. तीस ते पस्तीस लाख रुपयाचं या मटेरियल आणि तिथल्या जागेवरच्या कामासकट त्याची रक्कम होती आणि तीस ते पस्तीस लाख रुपये ॲडव्हान्स स्वरूपात मला दिले. जशी कामं ॲडव्हान्स होतात त्या स्वरूपात पैसे खर्च होणार ह्याच्या यानं मला ते ॲडव्हान्स म्हणून दिलेले आहेत. त्या पैसे मिळण्याच्या यानं मी वेळोवेळी तत्कालीन शहर अभियंत्यांना दोन टक्क्याने एक लाख वीस हजार, प्रज्ञा गायकवाडांना एक लाख वीस हजार, साठ हजार उपशहर अभियंत्यांना, पवडी अकाउंटमध्ये प्रत्येकाला लाखाला शंभर, ऑडिटमध्ये प्रत्येकाला म्हणजे तिथं सगळा धरला तर तीस लाख, अतिरिक्त साहेबांना साठ हजार रुपये असे हे बिल मिळण्यासाठी रितसर पैसे देऊन हे माझं बिल अदा झालेलं आहे. त्याच्या काही खोट्या सह्या नाहीत. खोट्या सह्या असल्या तरी ऑनलाईन बिल कसं पास झालं याची त्यांनी चौकशी करावी. माझ्या कामाची चौकशी करा, माझी चौकशी करा, सोबत त्या अधिकाऱ्यांचीही चौकशी करा. कोणी भ्रष्ट केली, ज्यांची ॲडव्हान्स कामं चालू आहेत नाही चालू आहेत त्यांचीही चौकशी करा सगळ्यांची.
या संपूर्ण प्रकाराची जरूर चौकशी करा असं सांगतानाच महापालिकेतील अधिकाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, तसंच शहरातील अन्य कंत्राटदारांच्या कामांची आणि बिल देण्याच्या प्रक्रियेची सुद्धा चौकशी करा असं स्पष्ट आव्हान श्रीप्रसाद वराळेनं दिलंय.
मला जे जे आहे, ज्या दिवशी माझ्यावरती पत्रकार परिषदेतून आरोप करण्यात आले त्यावेळी कनिष्ठ अभियंत्याने मला राजारामपुरी कॅफे रॉनमध्ये बोलवून घेऊन की तुम्ही लेखी स्वरूपात द्या, तुम्हाला आम्ही ह्यातून वाचवू, तुमचा एफ आय आर दाखल होणार नाही, अशा काही गोष्टी सांगितल्या. माझे डिसिक्युरिटी डिपॉझिट जप्त होणार नाही, हे माझ्यावरती द दडपण आणून माझ्याकडून ते लिहून घेतलेलं आहे.
दरम्यान सत्यजित कदम यांनी हे प्रकरण उघड केल्यानंतर महापालिकेतील अधिकाऱ्यांनी हा प्रकार दडपण्यासाठी काय काय केलंय हे सुद्धा वराळे यांनी सांगितलं.
आता हे टोटल साहेब आता म्हटलं तर हे दोन कोटी त्र्याऐंशी लाख रुपयाचे काम आहे. त्यातलं साधारण आता एक कोटी ऐंशी लाख रुपयाच्या आसपास बिल मला अदा झालं अदा झालेलं आहे. आता ह्या नाही म्हटलं तर आठ ते नऊ लाख रुपये एक लाख ऐंशी आजपर्यंत दोन हजार बावीसपर्यंत आतापर्यंत मी टक्केवारी स्वरूपात वाटलेले आहेत.
काही दिवसांपूर्वीच हर्षल पाटील नावाच्या शासकीय ठेकेदारानं बिलाचे पैसे मिळत नसल्यानं आत्महत्या केली होती. तशी वेळ माझ्यावर आणू नका असं सांगून महापालिकेतील ठेकेदार श्रीप्रसाद वराळेनं आपल्या प्रत्येक म्हणण्याला पुरावा असल्याचं स्पष्ट केलंय. महापालिकेतील क्लार्कपासून शहर अभियंत्यांपर्यंत ते अगदी अतिरिक्त आयुक्तांपर्यंत लाचखोरीची साखळी कशी कार्यरत आहे हे वराळेनं स्पष्ट केलंय. मी कोणतंही चुकीचं काम केलेलं नाही असं सांगत महापालिकेतील भ्रष्टाचाराबद्दल थेट मुख्यमंत्र्यांनाही पत्राद्वारे माहिती दिल्याचं सांगितलं. एकूणच Kolhapur महापालिकेतील अधिकाऱ्यांचा भ्रष्ट कारभार कोणत्या थराला गेलाय हे यातून उघड झालंय.